नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चमचमीत खारं वांग्याची रेसिपी बघणार आहोत. तर भाजी अगदी चविष्ट लागते खायला, तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो ही वांगी घेतलेली आहे आणि वांगी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण याचे जे देठ आहेत वरचे ते काढून घेऊया. तर बघू शकता या पद्धतीने आपले हे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे आणि जो वरचा देठ आहे याला सुद्धा आपण थोडंसं कट करून घेऊया. आता या वांग्याला आपण मधून असं कट करून घ्यायचंय, म्हणजे याच्यामध्ये काही कीड वगैरे असेल तर ते आपल्याला लगेच दिसेल. तर या पद्धतीने सगळी वांगी जी आहेत ती मी कट करून घेतलेली आहे. तर आधीच मी याला धुवून घेतली आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला ही पाण्यात टाकायची नाहीये, कारण आपण याला फ्राय करून घेणार आहे. तर पाण्यात टाकली तर मग ते तेल सगळं उडेल. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर जितकं आपल्याला भाजीला तेल लागणार आहे तितकं आधीच आपण एक सोबतच टाकून द्यायचे. तर आता आपण याच्यामध्ये वांगे टाकून घेऊया आणि वांगे आपल्याला दोन मिनिटं याच्यामध्ये फिरवून घ्यायची आहे. तर दोन मिनिटं छान अशी वांगी फिरवून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. हळद आणि मीठ टाकल्यामुळे वांग्याची चव खूप छान लागते. तर याला सुद्धा मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. तर आता आपण याला तीन ते चार मिनिटं झाकून शिजवून घेऊया, म्हणजे वांगे आपले हलकेसे सॉफ्ट होतील. तर तीन ते चार मिनिटं याला छान मी शिजवून घेतलेले आहे. तर आता आपण बघून घेऊया. तर वांगे आपले मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर भाजीसाठी आता आपण वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा भरून तीळ घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही तीळ अशी सुखीच भाजून घ्यायची आहे. तर आता इथे बघू शकता तीळ छान भाजून झालेली आहे, कलर बघू शकता तिळचा. तर आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये फक्त एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे खोबऱ्याचे काप, अर्धा वाटी शेंगदाणा टाकून घ्यायचे, सोबतच दोन चमचे धने टाकून घेतलेले आहेत, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे लसण थोडंसं जास्त घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. सोबतच एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं एक सोबतच चांगलं भाजून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने केली तर वेळ कमी लागतो आणि एक सोबतच आपले सगळे जे जिन्नस आहेत ते भाजले जातात. तर बघू शकता इथे मी छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे. तर मी इथे पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्यांना हलकंसं मधून कट करून घेतलंय, म्हणजे मिरची उडणार नाही. तर आता आपण याला छान भाजून घेऊया. तर मिरची शेवटी टाकायची आहे, म्हणजे मिरचीला जास्त वेळ लागत नाही, हलकीशी आपल्याला सॉफ्ट करून घ्यायची आहे. तर याला परत दोन ते तीन मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता मस्त आपलं हे भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. आता एक मिक्सरचं भांडं घेतलंय, याच्यामध्ये आधी भाजलेली तीळ टाकून घ्यायची आहे आणि आता आपण हे सगळं भाजून घेतलंय ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. याच्यामध्येच आपण हिरवी कोथिंबीर सुद्धा टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून आपण याला वाटून घेणार आहे. तर आता मी याला मिक्सरला लावून घेते आणि जाडसरच आपण याची पेस्ट बनवून घेणार आहे. तर बघू शकता खूप जास्त बारीक नाही करायची आहे, हलकीशी जाडसर ठेवायची आहे. तर आता ज्याच्यामध्ये आपण वांगे फ्राय करून घेतले होते तेच तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरं टाकून घेऊयात, थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. सोबतच याच्यामध्ये पाच सहा मी इथे कढीपत्त्याची पानं टाकून घेते, यानी टेस्ट खूप छान लागते. सोबतच आता आपण सगळं जे वाटण आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर आता आपण जे मिक्सरला सगळं वाटण करून घेतलं होतं ते सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे जे वाटण आहे आपल्याला मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता मस्त असं हे तेलामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला साईडला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता वाटणाचा कलर सुद्धा चेंज झालाय आणि साईडला तेल सुद्धा सुटलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण मस्त असं परतून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहे. तर याच्यामध्ये फक्त थोडीशी हळद टाकायची आहे, कारण हळद आपण आधी सुद्धा टाकली होती. अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि मीठ सुद्धा थोडं टाकायचं आहे, कारण मीठ सुद्धा आपण आधी टाकलं होतं, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. आणि मी इथे लाल मिरचीचा वापर करणार नाही आहे, तर आपण ही पूर्ण हिरवी मिरचीचीच बनवणार आहे. तर याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर सगळे मसाले जे आहेत ते मस्त असे मिक्स करून झालेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे वांगी फ्राय करून ठेवली होती ते टाकून घ्यायची आणि मसाल्यामध्ये मस्त असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे वांग्यांना सगळीकडे मसाला छान असा लागला गेला पाहिजे. तर मी ते छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला दोन मिनिटं फक्त झाकून ठेवून घेऊया, म्हणजे मसाले चांगले वांग्यांच्या आतपर्यंत जाईल. तर फक्त दोन मिनिटं आपण याला झाकून घेऊया. तर आता दोन मिनिटं झालेली आहेत आणि मस्त असे वांगे जे आहेत ते मसाल्यामध्ये आपण थोडेसे वाफवून घेतलेले आहेत.
तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त लागत असेल तर तुम्ही ते जास्त टाकू शकता. तर इथे मी गरम करून पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते, म्हणजे तेल चांगलं सुटतं मसाल्याला. तर आता याला मिक्स करून घेऊयात. तर ही भाजी जी आहे ते थोडीशी घट्टसरच चांगली वाटते. तर आपण आता याला छान शिजवून घेणार आहे, म्हणजे आपली भाजी अजून घट्ट होईल. तर वांगे अजून आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. तर मी इथे पाच ते सहा मिनिटं अगदी गॅसचा फ्लेम कमी ठेवून याला शिजवून घेणार आहे. तर पाच सहा मिनिटं झाल्यानंतर आपली भाजी जी आहे ते बघून घेऊयात. तर इथे बघू शकता भाजीला तेल खूप मस्त सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये खोबरं, शेंगदाणे, तीळ घातली आहेत, त्याच्यामुळे तेल खूप छान सुटतं भाजीला. तर बघू शकता मस्त अशी आपली ही चमचमीत भाजी तयार झालेली आहे. रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता आपण हे वांग जे आहे ते चेक करून घेऊया. तर चमच्याने आपण चेक करून घेऊया. तर वांग बघू शकता मस्त असं हे सॉफ्ट झालेलं आहे. तर ही भाजी तुम्ही मस्त भाकरीसोबत, चपातीबरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी आहे आणि फक्त घरच्या सामानामधून ही तयार होते. वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि याला पण सुद्धा छान असं मिक्स करून घेऊयात. तर आपली जी भाजी आहे ते तयार झालेली आहे, बघू शकता मस्त अशी घट्टसरच ही भाजी चांगली वाटते. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही इथे भाजीचा कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे आणि खायला सुद्धा अप्रतिम लागते. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.